आषाढ एकादशीच्या सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. त्याचप्रमाणे आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, आज आपण परफेक्ट असे साबुदाणा वडा कसे बनवायचा तर ते बघणार आहोत. त्याचप्रमाणे बऱ्याच लोकांना साबुदाणा वडा आवडतो, पण करायला मात्र थोडी भीती वाटते, ते म्हणजे या कारणाने की साबुदाणा वडा फुटतो. तर त्याचं मुख्य कारण काय, जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर नक्कीच तुमच्या मनातील भीती जाणार. तर साबुदाणा वडा का फुटतो याचे रिझन सांगितलेले आहेत, त्याचप्रमाणे काय टिप्स फॉलो करायच्या या पूर्ण यामध्ये सांगितलेले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी 5-6 तासापूर्वी एक वाटी साबुदाणा भिजत ठेवलेला होता. तर साबुदाणामधलं पूर्ण पाणी काढून घेतलेलं होतं आणि 5 ते 6 तास भिजत ठेवलेला. तर साबुदाणा वडा का फुटतो त्याचं मुख्य कारण आपण टिप्स पहिली पाहूयात. तर साबुदाणा जास्त भिजलेला असेल तर तो तेलामध्ये फुटतो. त्यामुळे काय करायचं की साबुदाणा जो आहे मॅशरच्या साहाय्याने थोडा मॅश करून घ्यायचा किंवा मॅशर नसेल तर वाटीच्या साहाय्याने मॅश करून घ्यायचा. इथे मी साधारण 2 बटाटे घेतलेले आहेत यामध्ये. तर इथे मी बटाटे किसून टाकणार आहेत, म्हणजे याच्या गुठळ्या होणार नाहीत आणि साबुदाणा वडा जो आहे ना करायला सोपा जाणार, त्याचप्रमाणे हा तुटणार नाहीत, म्हणजे बाइंडिंग चांगली येणार यांना. तर इथे मी बटाटा किसून घेतलेला आहे, उकडलेले बटाटे होते 2 घेतलेले. तर यामध्ये अजून काही टिप्स सांगणार आहेत की साबुदाणा वडा का फुटतो. तर इथे मी बटाटे घेतलेले आहेत 2, किसून घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे यामध्ये आपल्याला 1 वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे आणि 1 चम्मच इथे 5 ते 6 मिरचीचा ठेचा टाकून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे 1 चम्मच मीठ टाकलेलं आणि आवडीनुसार तुम्ही जिरं टाकू शकता किंवा उपवासाला तुमच्याकडे चालत नसेल तुम्ही नाही टाकलं तरीही चालेल. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आता जेव्हा आपण साबुदाणा वडा करतो तेलामध्ये फ्राय कसा करायचा, तर दुसरी टिप्स ही आहे की साबुदाणा वडा जो आहे का फुटतो, कारण बऱ्याचदा काय होतं साबुदाणा वडा जेव्हा करतो तेव्हा पाण्याचा हात घेतला जातो. तर पाण्याचा हात घेतो आपण म्हणजे पाणी लावतो आणि नंतर साबुदाणा वडा थापून घेतो. त्यामुळे काय होतं की तेलामध्ये आपण साबुदाणा वडा सोडतो तेव्हा फुटण्याची जास्त शक्यता असते, कारण त्याला पाणी लागलेलं असते. म्हणून काय करायचं की पाण्याचा हात न घेता तेल घ्यायचं आणि तेलाचा हात तेल तळहाताला लावून घ्यायचं आणि नंतर साबुदाणा वडा थापून घ्यायचा. म्हणजे इथे आपण अजिबात पाण्याचा वापर करणार नाही आहोत. ही सर्वात महत्त्वाची टिप्स आहे जी मी तुम्हाला दुसरी सांगत आहे की इथे आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. ही टिप्स लक्षात ठेवायची. फ्राय करताना कोणती काळजी घ्यायची हे मी समोर सांगणार आहे. या जर अशा छोट्या छोट्या टिप्स जर लक्षात घेतल्या तर साबुदाणा वडा नक्कीच परफेक्ट बनणार, 100% फुटणार नाहीत. जेव्हा आपण साबुदाणा वडा फ्राय करतो तेव्हा तेल जे आहे ना ते जास्त तापलेलं नसावं, म्हणजे गॅसचा फ्लेम जो आहे जास्त कमीही नसावा, त्याचप्रमाणे जास्त हाय नसावा, म्हणजेच मीडियम असायला हवा. बघू शकता इथे साबुदाणा वडा फ्राय करून घेतलेला आहे.
सर्वप्रथम एक साबुदाणा वडा टाकून पाहायचा, फ्राय करून पाहायचा आणि नंतर तुम्ही 2 टाकू शकता, पण 2च्या वर एकही टाकायचं नाही, म्हणजे जास्त गर्दी असली त्यामध्ये फुटायची जास्त शक्यता असते. त्याप्रमाणे 1 किंवा 2 आपण फ्राय करून घेऊयात. इथे मी महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत, फक्त 3 ते 4च टिप्स सांगितलेल्या आहेत, पण त्या टिप्स खूप महत्त्वाच्या आहेत. त्याचप्रमाणे या जर टिप्स तुम्ही लक्षात घेतल्या तर साबुदाणा वडा जो आहे तो फुटणार नाहीत. तर इथे मी खूप सारे साबुदाणा वडा करून घेतलेले होते, तर बघू शकता साईजसुद्धा मोठी करून घेतलेली आहेत, अजिबात फुटलेला नाही आहे. तर या डिटेल्स टिप्स लक्षात घ्या आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्याचप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.